इंधन बचत, त्याचबरोबर निसर्गाचा योग्य वापर आणि त्याचबरोबर स्वतःच्या शरीराची देखील व्यवस्थित काळजी जर घ्यायची असेल तर आपण बऱ्याचदा योगा किंवा त्याचबरोबर जिम करतो, पण सर्वात सुंदर आहे जो पूर्वीपासून पर्याय दळणवळणासाठी होता, अगदी तोच पर्याय ठाण्यातील राजेश खांडेकर यांनी निवडलेला आहे आणि ते एक वेगळा जो आहे तो विक्रम या सायकलच्या माध्यमातून करणार आहेत. आज त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊया की नक्की हा विक्रम काय असणार आहे. सर, तुमचं स्वागत करते NavaRashtra. सर, खरं तर आम्ही सायकल प्रेमी या फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही एक नवा विक्रम करणार आहात, नक्की तो विक्रम काय असणार?
विक्रमाची रूपरेषा अशी असणार आहे का जे माझं सायकलिंग एक्सपिडिशन आहे, जे अर्जेंटिना ते कॅनडा आहे, ते त्या 19,800 किलोमीटरचं हे सायकलिंग असणार आहे आणि ह्याच्यामध्ये 3 खंडांमधून माझा तो प्रवास होणार आहे. म्हणजे ज्या पृथ्वीच्या खालपासून ते वरतीपर्यंत. तर त्याच्यामध्ये बरंचसं वातावरण वेगवेगळं मला भेटत जाणार आहे आणि पावसाळा, उन्हाळा वगैरे त्याच्यामध्ये असणार आहे, बर्फाचं वातावरण असणार आहे. आणि ह्या सायकल मोहिमेमध्ये मला प्रत्येक वेगवेगळ्या प्रदेशांमधून मला तो प्रवास करावा लागणार आहे.
सर, आतापर्यंत तुम्ही कोणत्या वेगवेगळ्या देशांमध्ये सायकलवरनं प्रवास केलेला आहे आणि तो तुमचा अनुभव कसा होता?
मी आत्तापर्यंत जगभरातल्या 28 देशांमधून सायकलिंग केलेलं आहे. जसं काय युरोप, एशिया, त्याच्यामध्ये Thailand, Laos, Malaysia, Singapore, Indonesia, Australia, Austria, Germany, Holland, Belgium, France, Spain, Turkey, Italy, ग्रीसपर्यंत तो माझा पहिला सायकल प्रवास होता. तो 17,800 किलोमीटरचा होता. आणि दुसरा जो जागतिक सायकल मोहीम होती ती बांगलादेश ते न्यूझीलंड अशी होती. का त्याच्यामध्ये Bangladesh, Myanmar, Thailand, Laos, Vietnam, नंतर Cambodia, Malaysia, Singapore, Indonesia, Australia आणि न्यूझीलंड असा तो सायकल मोहिमेचा दुसरा माझा टप्पा होता. त्याच्यामध्ये 16,700 किलोमीटरचा सायकल प्रवास झाला होता. आणि 2020 साली माझं तिसरी सायकल मोहीम होती, जी जागतिक पर्यावरणासाठी, जी पर्यावरण कार्यासाठी मी तो भाग निवडला होता, जेणेकरून पर्यावरण संरक्षणासाठी मी काहीतरी समाजाला काहीतरी देऊ शकतो या उद्देशाने मी ती सायकल मोहीम अर्जेंटिना ते कॅनडा आखली होती. पण माझं नशीब हे होतं की जेणेकरून ते मला त्या तिथे करोना व्हायरसचा प्रादुर्भाव त्या अर्जेंटिनामध्ये पण झाला आणि माझी मोहीम तिथे मला अर्धवट सोडून पुन्हा भारतात यावं लागलं. आणि आता 2025मध्ये मी पुन्हा त्याच सायकल मोहिमेला सुरुवात करणार आहे, जे अर्जेंटिना ते कॅनडा आहे, 19,800 किलोमीटरचं. तर ते मी 19 तारखेला स्टार्ट 23 तारखेला स्टार्ट होऊन जी पुढच्या 7-8 महिने ती चालणार आहे.
सर, आतापर्यंत तुम्ही तब्बल 60,000 किलोमीटरपेक्षा जास्तचा प्रवास सायकलवरनं केलेला आहे आणि एकंदरच प्रवास म्हटल्यावर वेगवेगळे अनुभव येतात. या प्रवासातले काही गमतीशीर अनुभव आमच्यासोबत शेअर करा.
गमतीशीर अनुभव असे नाही आणि वाईट अनुभवही नाही. सगळ्यांचं चांगलं सहकार्य मिळत गेलं स्थानिक लोकांचं. जसं की आपलं जपानमध्ये एका घरामध्ये राहण्याचा संधी मिळाली, तर त्याचं कारण हे होतं की त्यांचा मुलाचा ॲक्सिडेंट झाला होता 4 वर्षापूर्वी, मी तिथे जाण्याच्या आधी. तर त्या लोकांनी मला अगदी मुलासारखं ते 2-3 दिवस मला तिथे ठेवून घेतलं आणि चांगल्या प्रकारचं मला हे काय म्हणतात त्याला वागणूक दिली.
काका
एकंदरच सर, तुम्ही आत्ताच्या तरुण पिढीला, युवांना काय संदेश द्याल?
घेतली ना?
तरुण पिढीला हाच संदेश देईन, कारण हल्लीची तरुण पिढी हातात मोबाईल घेऊन तासनतास बसलेली असते. त्याच्यामुळे त्यांचं शारीरिक जी रचना आहे किंवा शारीरिक हालचाल आहे ती मंदावलेली आहे. त्याच्यामुळे त्यांना लोकांना आजार पडण्याची दाट शक्यता असते. तर मी तरुणांना एकच सांगेन की मोबाईल सोडा आणि सायकल चालवा. हा मी एक संदेश देऊ शकतो तरुण पिढीला.
खरं तर राजेश सरांनी एक खूप चांगला संदेश दिलेला आहे, हातातला मोबाईल सोडा आणि सायकल चालवा. राजेश सरांचा आत्ता हा जो नवा विक्रम आहे तो विक्रम झाल्यानंतर आपण परत एकदा त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तोपर्यंत NavaRashtraच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.